Ahilyanagar जिल्ह्यातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
Ahilyanagar जिल्ह्यातील ढवणवस्ती येथे पूर्वीच्या वैमनस्यातून तरुणाचे अपहरण करून त्याचा खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने या प्रकरणात पाच आरोपींना अटक केली आहे. बावीस फेब्रुवारी रोजी वैभव नायकोडे वय एकोणावीस हा घरातून बाहेर पडला, पण परतला नाही. त्याच्या आईने तोफखाना पोलीस ठाण्यात मिसिंग तक्रार दाखल केली. तपासादरम्यान आरोपी लपका उर्फ अनिकेत सोमवंशी व त्याच्या साथीदारांनी स्विफ्ट कारमधून वैभवचे अपहरण केल्याचे निष्पन्न झाले. स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने अधिक तपास करत आरोपींना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी वैभवचा खून करून त्याचे शव जाळून पुरावा नष्ट केल्याची कबुली दिली. अटक आरोपींना पुढील तपासासाठी तोफखाना पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे. या कारवाईत पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने सहभाग घेतला.
तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीतून बावीस तारखेला वैभव नाईक नायकोडी याचं अपहरण लपका व त्याच्या इतर दोन तीन साथीदारांनी केल्याबाबत सत्तावीस तारखेला गुन्हा दाखल झालेला होता. त्याप्रमाणे तोफखाना पोलीस स्टेशनचे पी आय कोकरे आणि त्यांच्या टीमने लपका उर्फ अनिकेत सोमवंशी याच्यासह त्याच्या तीन मित्रांना ताब्यात घेतलेलं होतं आणि अटक पण केलेली होती. परंतु दोन दिवसानंतरही त्यांनी अपहृत इसमाबाबत व्यवस्थित माहिती दिलेली नव्हती. त्यामुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय वाघ आम्ही स्वतः आरोपींचं इंटरोगेशन केलं असता सदर आरोपितांनी त्यांचे इतर पाच साथीदार यांच्या मदतीने वैभव नायकोडी याला मारहाण करून त्याचा खून केल्याबाबत व त्याचा मृतदेह हा केतकाई परिसरामध्ये जाळून टाकल्याबाबत प्राथमिक माहिती दिलेली आहे. चार आरोपितांबरोबरच स्थानिक गुन्हे शाखेने या गुन्ह्यात सहभागी असणारे करण शिंदे, रोहित गोसावी, स्वप्नील पाटील, विकास गव्हाणे अशा पाच जणांना ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशनचे ए पी आय राजपूत हे करतायत.